तर तुम्हा सर्वांना जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, सॉरी नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण इयत्ता आठवी वर्गाचा धडा सहावा स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ या धड्यातील आपण आज फिल इन the blanks पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. पहिली, कोलकाता येथे ब्रिटिशांनी डॅडॅश सोसायटीची स्थापना केली. कोलकाता येथे ब्रिटिशांनी कशाची केली? तर एशियाटिक सोसायटीची स्थापना केली. त्याच्यानंतर दुसरं, पुणे येथे डॅडॅश ही संस्था गेल्या शंभर वर्षांपासून कार्यरत आहे. बघा कुठे आहे? पुणे येथे. कधीपासनं आहे? शंभर वर्षापासनं. कोणती आहे? भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर ही स्था ही संस्था गेल्या शंभर वर्षापासून कार्यरत आहे. त्याच्यानंतर तिसरी, डॅडॅश तर डॅडॅश रोजी मुंबईतील गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठगाळेत डॅडॅश हे डॅडॅश अधिवेशन भरवण्यात आले. बघा दोन तीन फिल इन the blanks आहेत, वाचायला सुद्धा अवघड जात आहे. अठ्ठावीस डिसेंबर ते अठराशे पंच्याऐंशी रोजी गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठ पाठळेत राष्ट्रीय सभेची, कशाची गाईच? राष्ट्रीय सभेची. ही चूक झाली, इग्नोर करा तुम्ही या चुकीला. राष्ट्रीय सभेची पहिले अधिवेशन भरवण्यात आले. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघूयात चौथी फिल इन the blanks. Kolkata येथील कोलकाता येथील एक मिनिट हां कोलकाता येथील डॅडॅश हे या राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. कोलकाता येथील नामवंत वकील, कोणते वकील आहेत? योमिश चंद्र बॅनर्जी. बघा हे वकील होते, आपण नाव ऐकलं होतं पण काय होते हे आपल्याला माहिती होतं का? नाही ना. आणि कुठले आहेत? तर कोलकाता येथील नामवंत वकील योमेश चंद्र बॅनर्जी हे या राष्ट्रीय सभेचे पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आता कोणती सभा? तर तुम्ही ही तिसरी फिल इन the blanks वाचलात ना, त्याच्याच रिलेटेड आहे ही चौथी फिल इन the blanks. चला ठीक आहे, बघूयात आपण आता पाचवी फिल इन the blanks. Bengal प्रांतात डॅडॅश हे जहाल मतवादी विचारांचे मुखपत्र होते. बघा बंगाल प्रांतात अमृत बाजार पत्रिका, अमृत बाजार पत्रिका हे जहाल मतवादी जहाल मतवादी विचारांचे मुखपत्र होते. त्याच्यानंतर सहावी, टिळकांनी मं मंडालेच्या तुरुंगात डॅडॅश हा ग्रंथ लिहिला. बघा तुरुंगात सुद्धा टिळकांनी ग्रंथ लिहिलाय. ठीक आहे, तर कोणता लिहिलाय? गीता रहस्य. किती सुंदर आहे बघा नाव सुद्धा, गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. ठीक आहे, आता आपण बघूयात सातवी फिल इन the blanks. डॅडॅशमध्ये बंगाल प्रांताची फाळणी जाहीर केली. कधी केली? एकोणीसशे पाचमध्ये. त्यानंतर आठवी fill in the blanks. डॅडॅश October हा फाळणीचा दिवस डॅडॅश म्हणून पाळण्यात आला.
बघा, सातव्या फिल इन the ब्लँक्सची रिलेटेडच आठवी आहे, म्हणून तुम्ही ह्या जे फिल इन the blanks वाचतोत ना तर अगदी असं मन लावून ऐका आणि वाचा, लिहून सुद्धा घ्या तुम्ही या फिल इन the blanks, कारण ह्या तुम्हाला दुसऱ्या कुठं पण भेटणार नाहीत. तुम्ही बघू शकतो दुसऱ्या चॅनलवर, पण तुम्हाला नाही भेटणार एवढ्या अशा बारीक फिल इन the blanks. ठीक आहे, तर बघा चला, सोळा ऑक्टोबरला, कधी? सोळा ऑक्टोबरला, सोळा ऑक्टोबर हा फाळणीचा दिवस राष्ट्रीय शोक दिन, बघा राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळण्यात आला. दोन फिल इन the blanks. त्यानंतर नववी, वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व डॅ इत्यादींनी केले. आता बघा, वंगभंग आंदोलन आहे तर ते काय सगळ्यांचेच आपण कोणी कोणी केले नाही सांगू शकत, पण जे इम्पॉर्टंट आहेत ना त्यांची नावं मी इथे तुम्हाला लिहिली आहेत. कोण आहेत? सुरेंद्रनाथ बॅनर्जी, त्यांच्यानंतर आनंद मोहन बोस, त्याच्यानंतर रवींद्रनाथ टागोर हे इत्यादी यांनी आंदोलनाचे नेतृत्व केले. त्याच्यानंतर दहावी, डॅडॅशच्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष डॅडॅश होते. एकोणीसशे पाचच्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष नामदार गोखले हे होते. ठीक आहे, त्याच्यानंतर अकरावी फिल इन the blanks, डॅ इसवी सन डॅडॅशच्या अधिवेशनाचे अध्यक्ष डॅडॅश होते. बघा, इसवी सन एकोणीसशे साठच्या अधिवेशनाचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी होते. त्याच्यानंतर बारावी, व्यासपीठावरून दादाभाई नौरोजी यांनी डॅडॅश या शब्दाचा सर्वप्रथम उच्चार केला. बघा आता किती व्यासपीठ वरचं जे वाचलं ना त्याच्याच रिलेटेड कालचं. व्यासपीठावरून दादाभाई नौरोजी, कोणी? दादाभाई नौरोजी यांनी कोणता पहिला सर्वप्रथम शब्द उच्चार केला तर स्वराज्य म्हणजे स्वतःचेच राज्य या शब्दाचा सर्वप्रथम उच्चार केला. त्यानंतर आहे तेरावी, डॅडॅश यांनी एकोणीसशे पाचमध्ये भारत सेवक समाजाची स्थापना केली. त्याच्यात ही पूर्ण ही पूर्णच फिल इन the blanks important आहे बघा गाईज. कोणी केली? नामदार गोपाळ कृष्ण गोखले, सॉरी नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांनी. कधी केली? एकोणीसशे पाचमध्ये. कशाची केली? तर भारत सेवक समाजाची स्थापना केली. ठीक आहे, बघा आता किती इम्पॉर्टंट आहे ते, एका फिल इन the ब्लँक्समध्ये एक एक दोन दोन फिल इन the blanks. ठीक आहे, आता आपण बघूया चौदावी, इसवी सन डॅडॅश साली डॅडॅश अधिवेशनात राष्ट्रीय सभेत फूट पडली. इसवी सन एकोणीसशे सात साली डॅडॅश अधिवेशनात, कोणत्या? सुरत अधिवेशनात, सुरत राष्ट्रीय सभेत फूट पडली. त्याच्यानंतर आहे पंधरावी, इसवी सन डॅडॅश साली या पक्षाची स्थापना झाली. एकोणीसशे साठ साली मुस्लिम लीग, कशाची झाली? मुस्लिम लीग या पक्षाची स्थापना झाली. त्याच्यानंतर सोळावं, इसवी सन डॅडॅश साली भारतासाठी डॅडॅश सुधार सुधारण्याचा कायदा कशाचा सुधारण कायदा संमत झाला? म्हणजे कधी? इसवी सन एकोणीसशे नऊ साली भारतासाठी मोर्लो मिंटो सुधारणा कायदा संमत झाला. त्याच्यानंतर सतरावी, इसवी सन डॅडॅश साली लखनौ अधिवेशनात लो टिळकांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय सभेतील मतभेद मिटून डॅडॅश व डॅडॅश गट एकत्र आले. कधी आले? इसवी सन एकोणीसशे सोळा साली लखनौ अधिवेशनात लो टिळकांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय सभेत मतभेद मिटून काय झाले? मवाळ व जहालवादी, मवाळ आणि जहालवादी गट एकत्र आले. त्याच्यानंतर अठरावी, डॅडॅशमध्ये टिळकांची डॅडॅश तुरुंगात सुटका झाली तेव्हा युरोपात पहिल्या महायुद्धाला तोंड फुटले होते. कधी? एकोणीसशे चौदामध्ये टिळकांनी मंडलेच्या कशाच्या मंडलेच्या तुरुंगात सुटका झाली तेव्हा युरोपात पहिल्या महायुद्धाला तोंड फुटले होते. ठीक आहे. त्यानंतर एकोणविसावी, डॉक्टर ॲनी बेझंट कोण आहे? डॉक्टर ॲनी बेझंट व लोकमान्य टिळक यांनी डॅडॅश चळवळ सुरू केली. कोणती? Home rule. कोणती चळवळ सुरू केली? Home rule. बघा गाईज, हे थोडं तुम्ही जे खालचं आहे ना हे याला इग्नोर करा. हे बघा तुम्ही, होम रूल चळवळ सुरू केली. त्याच्यानंतर आहे विसावी फिल इन the blanks. ठीक आहे. इसवी सन एकोणीसशे सतरा भारत मंत्री डॅडॅश याने भारताला जबाबदार राज्यपद्धती देण्याचे घोषित केले. इसवी सन एकोणीसशे सतरामध्ये भारत मंत्री मॅटिंग्यू याने भारताला जबाबदार राज्यपद्धती देण्याचे घोषित केले. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण बघूया एकवीसवी फिल इन the blanks. इसवी सन डॅडॅश भारतासाठी डॅडॅश सुधारणा कायदा मंजूर करण्यात आला. इसवी सन एकोणीसशे एकोणीस भारतासाठी मॅन्टिंग्यू चेम्समग चेम्सफर्ड सुधारणा कायदा मंजूर करण्यात आला. बघा, कायद्याचं नाव पण किती हार्ड वाटते वाचताना, तुम्ही हे बघून घ्या, नीट वाचून घ्या. त्याच्यानंतर आहे बावीसवी, लोकमान्य टिळकांच्या धोरणाला डॅडॅश असे म्हणतात. काय म्हणतात? तर प्रतियोगी सहकारिता असे म्हणतात. तुम्ही हे जर ऐकत ऐकत तुम्ही लिहून पण घेऊ शकता आणि याची स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता, कारण हे खास तुमच्यासाठी असं मी लिहून अपलोड करत आहे की तुम्हाला सोपं जावं म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर तेवीसवी, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन डॅडॅश येथे भरवण्यात आले. हे आपल्या सर्वांना सहसा माहीत असतं, पण मी याच्यासाठी नमूद केलं आहे की ते चॅप्टरमधलं आहे आणि ते इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. कुठं आहे? तर मुंबई येथे भरवण्यात आले. त्याच्यानंतर चोवीसवी, मुस्लिम समाजातील उच्चवर्णीयांचे एक शिष्टमंडळ डॅडॅश यांच्या नेतृत्वाखाली गव्हर्नर जनरल लॉर्ड मिंटो यांना भेटले. आगा खान. कुठे? आगा खान. ठीक आहे. त्याच्यानंतर बघूयात आपण पंचवीसवी फिल इन the blanks.
भारताप्रमाणेच डॅडॅश या देशातही वसाहतवादी विरुद्ध होमरूल चळवळ सुरू झाली होती. भारताप्रमाणेच कुठं? आयर्लंड. ठीक आहे, या देशातही सुरू झाली होती. त्याच्यानंतर लास्ट अँड बेस्ट शेवटची बघा सव्वीस, वंगभंग चळवळीदरम्यान डॅडॅश हे गीत सर्वत्र गायले जाऊ लागले. कोणते गीत होते? Important, I M P fill in the blanks मित्रांनो. कोणते? वंदे मातरम हे गीत, जे की आपण आत्तासुद्धा गातो. तर बघा एकूण twenty six fill in the blanks होतात. ठीक आहे, आणि ह्याची तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतो, बघू शकतो, लिहून घेऊ शकतो. तुमच्यासाठी हे खास लिहून घेतलेलं आहे गाईज. सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, एम पी एस सीसह परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अशा या फिल इन the blanks आहेत. आणि जर तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओ बघितले नसतील, म्हणजे इयत्ता आठवीचा जो इतिहास आहे ना, तर पहिल्या धड्यापासूनचे आपण इतिहासाचे अशा fill in the blanks upload केलेले आहेत. फक्त तुम्ही वरी चॅप्टरचं नाव आणि क्लास टाका, तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे, तर बघा हा कितवा धडा बघतोय आपण, तर हा बघतोय आपण सहावा धडा. याच्या आधीचे तुम्ही पाच व्हिडिओ बघितले नसतील तर जाऊन बघा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you.